चाक सरळ करा.
ज्यांना अचानक माहीत नाही ते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
तोंड इकडे पूर्वेला करतो का इकडे करतो?
नाही नाही ते
कोणी उभे राहू ना, नाही बसा, नाही बसा. बसा, नाही, बसा.
त्याच्याकडे काय देतो?
नमस्कार हो. पुणे नाशिक हायवे अडवलेला आहे, काय मागणी काय?
खरं तर आपलं सकाळपासून जुन्नर असेल, आंबेगाव असेल, शिरूर असेल, खेड असेल, या परिसरातील वाढते बिबट्यांची संख्या आणि पिंपरखेड येथे गेल्या 15 दिवसात 3 बळी गेले, लहान लेकरं 2 आणि एका आजीचा बळी गेला. आणि इतकं तीव्र स्वरूपाचं आंदोलन मंचरमध्ये त्या ठिकाणी मंचरचा जो बायपास आहे त्या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन सुरू आहे. जुन्नर तालुक्यात पण वाढती बिबट्यांची संख्या, इथल्या बिबट्यांचे हल्ले आपण पाहतो की इथं राजूनाना भोर जे दुर्गसेवक आहे त्यांनी इथून मागं पण बिबट्यांवर अनेक आंदोलन केले. आज दुपारी पण त्यांनी त्या ठिकाणी मंचरला जे आंदोलन सुरू होतं तिथं त्यांनी त्यांची भावना व्यक्त केली आणि त्यांनी सांगितलं की जुन्नर तालुक्यात जाऊन मी नारायणगावला त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करणार आहे. त्या माध्यमातून राजू नाना या ठिकाणी आंदोलनाला जे बसलेत त्यांना पाठिंबा म्हणून या ठिकाणी सगळेजण आम्ही त्यांच्या पाठिंब्यासाठी आलो आहोत. आणि जोपर्यंत राजू नाना इथून उठत नाही तोपर्यंत आपण कोणी उठायचं नाही, ही माझ्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
शेवटी
भवानी जय शिवाजी.
शेवटी आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मभूमीतला आपला मावळा ज्यावेळेस या ठिकाणी आपल्या लेकरांसाठी ज्या ठिकाणी आंदोलन करतोय, लेकरांसाठी भांडतोय, तर आपली जबाबदारी की त्याच्यासाठी आपण या ठिकाणी सगळ्यांनी ठामपणे बसायचंय. आपली जी जुन्नर तालुक्यात जी लेकरं गेलीत त्यांच्यासाठी आपण इथं बसलोय. जे बळी गेलेत, खरं तर सरकारने याच्यावर जाग आली पाहिजे. आज दुपारी पण त्या ठिकाणी खासदार साहेब असतील, लोकप्रतिनिधी असतील, सगळे त्या ठिकाणी रस्त्यावर जाऊन बसले. परंतु वन मंत्र्यांनी तिकडून फोन करून सांगितलं, वन मंत्र्यांना जे रिपोर्ट जातात ते वन विभागाचे ते सगळे चुकीचे जातात. ते वनमंत्री सांगतात की वन विभागाचा रिपोर्ट जो येतोय तो त्यांना तो चुकीचा जातोय. माझी खरं तर तुमच्या माध्यमातून विनंती की सरकारने याच्यावर तातडीने जुन्नर असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, शिरूर असेल, जो हा बिबट प्रवण क्षेत्र जो हा भाग आहे, इथं खरं तर ठोस पावलं उचलली पाहिजेत आणि इथं बिबट्यावर नियंत्रण आणलं पाहिजे. खरं तर हे बिबटे जे वंतारा आहे ना, वंतारा तिकडे नेऊन सोडा, त्यांना शूट किंवा दुपारी जसं खासदार साहेबांनी सांगितलं की जे शार्प शूटर जे आलेत, माझं म्हणणं फक्त पिंपरखेडपुरतं मर्यादित नाही, जुन्नर तालुक्यात पण हे शार्प शूटर बोला आणि सगळ्या बिबट्यांना एकदाच गोळ्या घाला. आणि तुम्हाला गोळ्या घालता येत नसेल तर आम्हाला पण आहे ना, ते कालच आपण कुऱ्हाड उचलली होती. याच्याबाबत खरं तर आत्मसंरक्षण म्हणून ज्यावेळेस बिबट्या आमच्या अंगणात येतो ना, आत्मसंरक्षण म्हणून एखाद्या शेतकरी जर बिबट्या मारला ना, मला आजपर्यंत म्हणायचं की 55 बळी गेले त्या जुन्नर तालुक्यात. अहो एखाद्या बिबट्याचा बळी जाऊ द्या ना, मग आपण करून दाखवू ना बिबट्याचा बळी काय असतोय. आजपर्यंत 55 बिबट्याचे जे बळी गेलेत ते फक्त म्हणायला बळी, ते खरं तर खून आहेत, मर्डर आहे. आणि त्या खुनाचा आरोपी फक्त त्याला नावाला बिबट्या आहे, तो मोकाट आहे. कारण सगळं वन विभागाचे कायदे, त्याच्या कायदे सगळं मर्यादित आहे. मला एक सांगा की एखाद्या माणसाकडून जर एखादं कृत्य घडलं, पोलीस डिपार्टमेंट त्याच्यावर कारवाई करतं, येरवडा जेल असेल, त्याला बाकीची काही कारवाई असेल, बिबट्याला काय हो कारवाई? इकडून बिबट्या सोडायचा, ज्याने पोरगं खाल्ले त्याला तिकडे नेऊन सोडायचं, त्याने खाल्लं दुसरं पोरगं. म्हणजे काय हा जो आरोपी आहे हा असाच मोका ठेवलाय आणि इतकं त्याचं प्रजनन वाढलंय. आज कालची पुढारीची बातमी, 1000 बिबटे झालेत. किती? 1000 बिबटे, एवढी मोठी संख्या या तालुक्यात आणि 200 ते 300 बछडे आहेत. आणि हा बिबट्या हा मांजर सदृश प्राणी, त्याच्यामुळे इतकं त्याचं प्रजनन वाढतंय आणि इतके जास्त संख्येने या ठिकाणी बिबटे वाढत चाललेत. याच्यावर खरं तर नियंत्रण आणि आळा घालण्यासाठी एक तर ठोस ठोस पावलं खरं तर सरकारने उचलली पाहिजे. माझं म्हणणं राज्य सरकार असेल आणि केंद्र सरकार पण असेल, या माध्यमातून खरं तर सगळे आपण पाहताय की इथं कुठलं राजकारण नाही, निवडणूक नाही, पक्ष नाही. इथं आम्ही जे बसलोय या शिवजन्मभूमीचे मावळे म्हणून आम्ही सगळेजण बसलोय आणि सगळे आमच्या राजूभाऊला साथ देण्यासाठी सगळा मित्र परिवार असेल, इथले सगळे शिवभक्त असेल, एक दिलाने या ठिकाणी बसलेत. जोपर्यंत राजूभाऊ या ठिकाणी उठत नाही तोपर्यंत आम्ही कोणीच इथून हलणार नाही. ही आमची सरकारला या ठिकाणी तुमच्या माध्यमातून इशारा आहे. धन्यवाद.
राजू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार राजू भाऊ.
जय शिवराय.
आपण पुन्हा एकदा पिंजऱ्यात बसला आहात, काय मागणी काय आपली?
आम्ही सकाळी मंचरला गेलतो, सुरज भाऊन आम्ही मंचरला गेलतो, त्या ठिकाणी आंदोलन केलं आम्ही. आंदोलन झाल्यानंतर असं कळालं का जुन्नरला पण काहीतरी आपण केलं पाहिजे. त्या ठिकाणी आमची तिथल्या लोकांबरोबर चर्चा झाली.
आणि चर्चा झाल्यानंतर आम्ही इथं आमदार साहेबांच्या बंगल्यावर देखील आंदोलनाला बसलो होतो. परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर आमचा सगळा मित्रपरिवार आला, तर ते म्हटले इथं आंदोलन करता आपण या ठिकाणी येऊन रस्त्यात बसलं पाहिजे, रस्ता अडवला पाहिजे, जेणेकरून प्रशासनाला इकडं आपलं लक्ष वेधता येईल. हाच प्रामाणिक हेतू आहे आमचा आंदोलनामागचा. आणि त्यासाठी आता आम्ही थांबले. जोपर्यंत निर्णय लागत नाही, जोपर्यंत मंचरचं आंदोलन चालू आहे तोपर्यंत आम्ही या ठिकाणी रस्ता अडवून बसणार आहे आणि आम्ही देखील पिंजऱ्यातून बाहेर येणार नाही.